नमस्कार मित्रांनो, मी शान आपल्या सर्वांचं TrainLoversIM या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरहून Pune जंक्शन दरम्यान धावणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कोल्हापूर ते Pune हे तीनशे सव्वीस किलोमीटरचे अंतर आहे. कोल्हापूरहून पुण्याला एकूण आठ रेल्वे जातात. यामध्ये सहा मेल एक्सप्रेस, एक सुपरफास्ट एक्सप्रेस तर एक वंदे भारत एक्सप्रेस गाडीचा समावेश आहे. कोल्हापूरहून पुण्याला जाणाऱ्या रेल्वे गाड्यांच्या मध्ये सर्वात फास्ट ट्रेन ही छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर Pune वंदे भारत एक्सप्रेस ही गाडी आहे. कोल्हापूर ते Pune हे तीनशे सव्वीस किलोमीटरचे अंतर ही गाडी पाच तास पंधरा मिनिटांमध्ये पूर्ण करते. तर स्लोएस्ट ट्रेन ही छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर Pune डेमो एक्सप्रेस ही गाडी आहे. कोल्हापूर ते Pune हे तीनशे सव्वीस किलोमीटरचे अंतर ही गाडी सात तास पन्नास मिनिटांमध्ये पूर्ण करते. आता मित्रांनो, आपण कोल्हापूरहून पुण्याला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर अकरा चारशे सव्वीस छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर Pune डेमो एक्सप्रेस अनरिझर्व्ड ही गाडी दररोज सकाळी पाच वाजून दहा मिनिटांनी छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरवरून सुटते. तर Pune जंक्शनला ही गाडी दुपारी एक वाजता पोहोचते. कोल्हापूर ते Pune हे तीनशे सव्वीस किलोमीटरचे अंतर ही गाडी सात तास पन्नास मिनिटांमध्ये तेवीस हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर वीस सहाशे त्र्याहत्तर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर Pune वंदे भारत एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी, गुरुवारी आणि शनिवारी सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरवरून सुटते. तर Pune जंक्शनला ही गाडी दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी पोहोचते. कोल्हापूर ते Pune हे तीनशे सव्वीस किलोमीटरचे अंतर ही गाडी पाच तास पंधरा मिनिटांमध्ये पाच हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर अकरा झिरो तीस कोयना एक्सप्रेस ही गाडी दररोज सकाळी आठ वाजून पंचवीस मिनिटांनी छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरवरून सुटते. तर Pune जंक्शनला ही गाडी दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पोहोचते. कोल्हापूर ते Pune हे तीनशे सव्वीस किलोमीटरचे अंतर ही गाडी सात तास वीस मिनिटांमध्ये एकोणीस हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर बारा एकशे सत्तेचाळीस छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर हजरत निजामुद्दीन सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक मंगळवारी सकाळी नऊ वाजून पस्तीस मिनिटांनी छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरवरून सुटते. तर Pune जंक्शनला ही गाडी दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी पोहोचते. कोल्हापूर ते Pune हे तीनशे सव्वीस किलोमीटरचे अंतर ही गाडी सहा तास वीस मिनिटांमध्ये चार हॉल्ट घेत पूर्ण करते.
गाडी नंबर अकरा झिरो पन्नास छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर अहमदाबाद एक्सप्रेस. ही गाडी प्रत्येक शनिवारी दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरवरून सुटते, तर Pune जंक्शनला ही गाडी रात्री आठ वाजता पोहोचते. कोल्हापूर ते Pune हे तीनशे सव्वीस किलोमीटरचे अंतर ही गाडी सहा तास तीस मिनिटांमध्ये चार हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर अकरा झिरो एकोणचाळीस महाराष्ट्र एक्सप्रेस. ही गाडी दररोज दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटांनी छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरवरून सुटते, तर Pune जंक्शनला ही गाडी रात्री दहा वाजून दहा मिनिटांनी पोहोचते. कोल्हापूर ते Pune हे तीनशे सव्वीस किलोमीटरचे अंतर ही गाडी सात तास वीस मिनिटांमध्ये सतरा हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर सतरा चारशे बारा Mahalaxmi express. ही गाडी दररोज रात्री आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरवरून सुटते, तर Pune जंक्शनला ही गाडी मध्यरात्री तीन वाजून पंचवीस मिनिटांनी पोहोचते. कोल्हापूर ते Pune हे तीनशे सव्वीस किलोमीटरचे अंतर ही गाडी सहा तास तीस मिनिटांमध्ये आठ हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर झिरो चौदा अठरा छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर ते Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai special fare festival special. ही गाडी प्रत्येक बुधवारी छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरवरून रात्री दहा वाजता सुटते, तर Pune जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी पहाटे पाच वाजून वीस मिनिटांनी पोहोचते. कोल्हापूर ते Pune हे तीनशे सव्वीस किलोमीटरचे अंतर ही गाडी सात तास वीस मिनिटांमध्ये सात हॉल्ट घेत पूर्ण करते.
तर मित्रांनो, ही होती छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरहून Pune जंक्शनला धावणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची सविस्तर माहिती. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.